ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी पंचगंगा घाटावरील रेणुका यल्लम्मा मंदिरात चोरीची घटना. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंचगंगा नदी घाटावरील रेणुका यल्लम्मा मंदिरात चोरीचा प्रकार उघड झाला आहे. अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील देणगी पेटीतील चार हजार रुपये रोख आणि पंधरा हजार रुपये किमतीचा डी व्ही आर असा एकूण एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत मंदिराचे पुजारी महेश अंबरोडे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
ही चोरी रविवारी रात्री एक ते सोमवारी पहाटेच्या दरम्यान झाली आहे. रविवारी रात्री नेहमीप्रमाणे मंदिराचे पुजारी यांनी कुलूप लावलं होतं. सोमवारी सकाळी पूजा करण्यासाठी पुजारी मंदिरात आले असता चोरांनी कुलूप तोडून आतमध्ये जाऊन मंदिरातील डीव्हीआर व देणगी पेटी चोरून नेल्याचे समोर आले. सदर घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.